नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Bullseye Academyमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका या परीक्षेसाठी आपण जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रमानुसार आपण सराव प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. चला तर बघू. पहिला प्रश्न आहे, प्राण्यांपासून न मिळणारे खाद्यपदार्थ कोणते? काय प्रश्न आहे? प्राण्यांपासून न मिळणारे खाद्यपदार्थ कोणते? पर्याय 4 दिलेले आहे, दूध, मध, अंडी, मांस. हा उत्तर तर कोणी सांगू शकेल. पाचव्या वर्गातला विद्यार्थीसुद्धा याचे योग्य उत्तर सांगेल, मध. मध हे प्राण्यांपासून न मिळणारे खाद्यपदार्थ आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील अन्नपदार्थ गटात न बसणारा पदार्थ कोणता? म्हणजे यामध्ये पुलाव, बिर्याणी, दही भात आणि पराठा हे म्हणजे पदार्थ दिलेले आहेत. यामध्ये अन्नपदार्थ या गटामध्ये न बसणारा आपल्याला पर्याय निवडायचा आहे. तर अन्नपदार्थ या गटात न बसणारा पदार्थ आहे पराठा. पराठा हा अन्नपदार्थ या गटात न बसणारा पदार्थ आहे असं इथं सांगितलं आहे. त्यानंतरचा आपण प्रश्न बघूया, माणसामध्ये कार्बोहायड्रेट्स कोणत्या स्वरूपात जमा होते? जे कार्बोहायड्रेट आहेत, हायड्रेट्स आहेत, ते माणसामध्ये कोणत्या स्वरूपामध्ये जमा होत असतात? तर ते ग्लुकोजच्या रूपामध्ये जमा होत असतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता एसेन्शियल अमायनो ॲसिड आहे? एसेन्शियल अमायनो ॲसिड आहे तर तो कोणता आहे? तर लायसिन. लायसिन हा एसेन्शियल अमायनो ॲसिड आहे. त्यानंतरचा प्रश्न, लघवीमध्ये ग्लुकोज असल्याला काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? तर त्याला ग्लुकोसक्युरिया असं म्हटलं जाते. लघवीमध्ये ग्लुकोज असल्याला काय म्हटलं जाते? तर ग्लुकोसक्युरिया म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, अन्न विषबाधेचे प्रमुख कारण काय? कारण म्हणजे अन्न विषबाधेचे प्रमुख कारण काय आहेत? तर ई कोलाय. ई कोलाय यामुळे अन्न विषबाधा होत असते. प्रमुख कारण आहे ई कोलाय. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, लेसिथिनमध्ये खालीलपैकी काय नसते? तर काय नसते? तर इथॅनॉल अमाइन हे नसते. इथॅनॉल अमाइन हे लेसिथिनमध्ये नसते. तर मग लेसिथिनमध्ये जे 3 पर्याय दिलेले आहेत ते असते. त्यामध्ये लेसिथिनमध्ये कोलिन असते, ग्लिसेरॉल असते आणि फॉस्फोरिक ॲसिडसुद्धा असते.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कंपाऊंड लिपिड आहे? कंपाऊंड लिपिड कोणते आहे? तर फॉस्फोलिपिड हे कंपाऊंड लिपिड आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आपल्या एकूण आहारापैकी किती टक्के ऊर्जा प्रथिनांपासून मिळते? तर आपल्या एकूण आहारापैकी 10% ऊर्जा आपल्याला प्रथिनांपासून मिळत असते. 10% एकूण आहारापैकी किती टक्के ऊर्जा आपल्याला प्रथिनांपासून मिळत असते? तर 10% ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा प्रश्न आपण 32 क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी शरीर हे एखाद्या भट्टीसारखे काम करते, ज्यामध्ये अन्नरूपी इंधन भरले जाते. निर्माण होणाऱ्या उष्णतेस 98.4 अंश फॅटवर मर्यादित ठेवायचे कार्य तापमान केंद्र करते. ते केंद्र कुठे असते? तर ते केंद्र कुठे असते असा हा प्रश्न आहे. तर ते मेंदूमध्ये असते, मेंदूमध्ये असते. मानवी शरीरामध्ये एखाद्या भट्टीसारखे काम, मानवी शरीर हे काय करते? ते एखाद्या भट्टीसारखे काम करते, ज्यामध्ये अन्नरूपी इंधन भरले जाते आणि निर्माण होणाऱ्या उष्णतेस 98.4 अंश फॅरेट म्हणजे तापमान वर मर्यादित ठेवण्याचे काम तापमान केंद्र करते. ते केंद्र कुठे असते? तर मेंदूमध्ये असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, 1 ग्राम पिष्टमय पदार्थापासून रिकामी जागा कॅलरीज मिळतात. पिष्टमय पदार्थापासून किती कॅलरीज ऊर्जा मिळत असते? तर 4 कॅलरीज मिळत असते. 1 ग्राम पिष्टमय पदार्थापासून 4 कॅलरीज ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा भांड्यात जर अन्न शिजवले तर त्यातून लोह चांगल्या प्रमाणात मिळते. तर कोणत्या भांड्यामध्ये आपल्याला लोह जास्त प्रमाणात मिळणार? तर लोखंडी भांड्यामध्ये जर आपण अन्न शिजवले तर त्यातून लोह चांगल्या प्रमाणात मिळत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, डाळी व कडधान्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण किती असते? डाळी आणि कडधान्ये काय प्रथिनांचे प्रमाण किती टक्के असते? तर ते किती टक्के असते? तर डाळीमध्ये डाळी व कडधान्ये, डाळी व कडधान्यामध्ये 20 ते 25% प्रथिनांचे प्रमाण असते. असं. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, कंदमुळे प्रकारातील खालीलपैकी कोणती एक भाजी नाही? बटाटे, कांदा, दोडका आणि सुरण असं दिलेलं आहे. तर आपल्याला कंदमुळे म्हणजे जे जमिनीत उगवत नाही, जमिनीच्या बाहेर उगवत आहे, तर तो एकमेव आहे दोडका, जो त्याला वेल असतो. तर हाच पर्याय येईल त्याचं योग्य उत्तर हेच आहे, कारण बटाटा, कांदा आणि सुरण हे जमिनीच्या आतमध्ये असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, संतुलित आहारात प्रथिनांचे प्रमाण एवढे असते. संतुलित आहारामध्ये म्हणजे प्रथिनांचे किती प्रमाण आपण घ्यावे म्हणजे त्या आहाराला संतुलित आहार म्हटलं जाईल. तर 10 ते 15 ग्राम एवढं प्रथिनांचे प्रमाण असणारा आहार जो संतुलित आहार असेल. त्यानंतरचा प्रश्न बघा, सर्वाधिक कॅलरीज असलेले फळ कोणते? सर्वाधिक कॅलरीज असणारे फळ, चार पर्याय दिलेले आपल्याला, द्राक्ष, सफरचंद, केळी आणि आंबा. तर यामध्ये सर्वाधिक कॅलरीज कोणत्या फळातून मिळत असते? तर आंबा. आंबा या फळामधून सर्वाधिक कॅलरीज आहेत. सर्वाधिक कॅलरीज असणारा फळ आहे आंबा. त्यानंतरचा प्रश्न बघा, खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी काय देतात? तर खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी काय दिलं जात असते? तर कार्बोहायड्रेट्स हे दिलं जात असते खेळाडूंना त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी. या व्हिडिओमध्ये आपण एवढे प्रश्न बघितले. आता आपण दुधामधील शर्करेचे नाव काय? प्रश्न आहे, दुधामधील शर्करेचे नाव काय? दुधामधील शर्करेचे नाव काय आहे? तर सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणजे जे अभ्यास करतात त्यांना या प्रश्नाचे उत्तर माहीत असू शकते. तर दुधामध्ये काय असतो? लॅक्टोज असतो आणि त्यामुळे त्या शर्करेचे नाव काय आहे? लॅक्टोज आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गटातील वेगळा शब्द ओळखा. चार पर्याय दिला आहे, ग्लुकोज, अमिनो आम्ले, स्निग्ध आम्ले आणि प्रोटीन्स असं चार पर्याय दिले. त्यामध्ये गटात न बसणारा म्हणजे वेगळा शब्द कोणता आहे असा निवडायचा आहे. तर प्रोटीन्स. प्रोटीन्स हा थोडा वेगळा ह्या आहे, कारण ग्लुकोज आणि स्निग्ध आम्ले आणि अमिनो आम्ले हे एकाच गटातील आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कार्बोहायड्रेटचे अपघटन रिकामी जागामध्ये तर प्रथिनांचे रिकामी जागामध्ये रूपांतर होत असते. तर त्याचे योग्य उत्तर आहे ग्लुकोज. कार्बोहायड्रेटचे अपघटन ग्लुकोजमध्ये होते तर प्रथिनांचे अमायनो आम्लामध्ये रूपांतर होत असते. प्रथिने अमायनो आम्लामध्ये रूपांतर होते आणि कार्बोहायड्रेटचे रूपांतर कशामध्ये होते? तर ग्लुकोजमध्ये होत असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, मानवी शरीराला कार्बोहायड्रेट्स का आवश्यक असतात? मानवी शरीराला कार्बोहायड्रेट का आवश्यक असतात? शक्ती आणि उत्साह मिळण्यासाठी. शक्ती आणि उत्साह मिळण्यासाठी मानवी शरीराला कार्बोहायड्रेटची आवश्यकता असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या अन्नपदार्थास पूर्णान्न म्हणतात? म्हणजे कोणत्या अन्न, आपल्या इथं चार पर्याय दिलेले आहेत, मांस, अंडी, दूध आणि केळी. तर पूर्ण अन्न असा कोणत्या अन्नपदार्थाला म्हटलं जात असते? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दूध. दूध ह्या अन्नाला म्हणजे अन्नपदार्थाला पूर्ण अन्न म्हटलं जातं. म्हणून म्हणजे लहान बाळांना किंवा आजारी व्यक्तींना वगैरे दूध दिलं जातं, कारण दुधामध्ये सगळेच जे जीवनसत्व म्हणा किंवा प्रथिन आहे, स्निग्ध पदार्थ आहे, कर्बोदके आहेत, हे सगळे घटक, त्यामध्ये पाणी पण आहे, हे सगळे म्हणजे अन्न घटक त्या दुधामध्ये आहेत. म्हणून दुधाला पूर्ण अन्नसुद्धा म्हटले जाते. कॅलरी हे कशाचे परिणाम आहे? कॅलरी हे कशाचे परिणाम आहे? तर कॅलरी हे परिणाम कशाचे आहे? कॅलरी ऊर्जा, ऊर्जा मोजण्यासाठी कॅलरी हे म्हणजे माप घेतले जात असते. कॅलरीजमध्ये ऊर्जा मोजली जात असते. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे की FPO प्रमाणपत्र रिकामी जागा उद्योगासाठी अनिवार्य आहे. तर कोणत्या उद्योगासाठी अनिवार्य आहे FP प्रमाणपत्र? तर अन्न प्रक्रिया उद्योग. जर अन्न प्रक्रिया उद्योग करायचा असेल तर त्यासाठी FPO प्रमाणपत्राची आवश्यकता असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, मानव सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकामी जागा हे विकर त्याच्या जठरामध्ये नसतो. तर त्याचं उत्तर आहे सेल्युलोज. सेल्युलोज हे विकर नसते, त्यामुळे ते सेल्युलोज हे पचवू शकत नाही. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा या तृणधान्यात सर्वात जास्त प्रथिने असतात. तर सर्वात जास्त प्रथिने असणारा तृणधान्य कोणता आहे? तर सोयाबीन. सोयाबीन या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात. तृणधान्य सर्वात जास्त प्रथिने असणारा सोयाबीन आहे. त्यानंतरचा प्रश्न, संतुलित आहारातील प्रथिनांचे प्रमाण असते. प्रथिनांचे हा प्रश्न या आधी पण झालेला आहे, पुन्हा रिपीट झालेला आहे. 10 ते 15% संतुलित आहारातील प्रथिनांचे प्रमाण 10 ते 15% असते. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी रिकामी जागा सेल्युलोजचे प्रमाण सर्वात जास्त असते. सर्वात जास्त सेल्युलोजचे प्रमाण कशामध्ये असते? डाळ. डाळीमध्ये सेल्युलोजचे प्रमाण सर्वात जास्त असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, जोड्या लावावर प्रश्न आहे, म्हणजे जोड्या लावावर प्रश्न आहे. इकडे दिला आहे जैविक आम्ले आणि या ठिकाणी दुसऱ्या भागामध्ये दिलं आहे जैविक आम्ले असणारे पदार्थ. तर त्यामध्ये बघा लॅक्टिक आम्ले, लॅक्टिक आम्ल कशामध्ये असते? तर दुधामध्ये असते लॅक्टिक आम्ल. मग त्यानंतर ॲसेटिक आम्ल, ॲसेटिक आम्ल हे कशामध्ये असते? तर विनेगरमध्ये ॲसेटिक आम्ल असते. त्यानंतर सायट्रिक आम्ल, सायट्रिक आम्ल हे लिंबूमध्ये असते. आणि त्यानंतर आहे ब्युटिरिक आम्ल, ब्युटरिक आम्ल हे कशामध्ये असते? तर ब्युट्रिक आम्ल आंबलेले शिळे लोणी, आंबलेले शिळे लोणी असते, त्यामध्ये ब्युट्रिक आम्ल असते. अशा प्रकारे ही जोडी होईल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर येईल. अशा पद्धतीने आपण हे प्रश्न सराव केलेले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.